आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी अनिल रेळेकर, ओरा हॉस्पिटल जनसंपर्क अधिकारी. आपण ओरा हॉस्पिटलसाठी नेहमीच काहीतरी नवीन नवीन आरोग्य शिबिर घेत असतो. त्या शिबिरापैकीच आजचं हे एक नवीन आपण तुमच्यासमोर घेऊन येत आहोत. ओरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि पुणे महानगरपालिका सहकारनगर धनकवडी क्षेत्रीय कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 20 नोव्हेंबर 25, वार गुरुवार, सकाळी 11 ते 5 विनामूल्य आरोग्य तपासणीमध्ये रक्तदाब तपासणी आहे, रक्तातील साखर तपासणी, हिमोग्लोबिन तपासणी, महिला गर्भाशय मुखाच्या कॅन्सरची तपासणी, ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे स्तनरोग निदान तपासणी, दंततज्ञ डॉक्टरांकडून पुरुष महिला यांची कॅन्सर तपासणी. संपर्क नंबर 7620445996, 7620442624. सर्वांनी त्वरित नावे नोंदवा ही विनंती. धन्यवाद.